तर आपल्याला मुलं तर घडवायची असतात, मुलांना काहीतरी सांगावं लागतं, मात्र आपण ते कशा प्रकारे सांगतो त्याच्यावर डिपेंड आहे. तर सर्वसाधारण आपण मी बी बघितलं की आपल्या मनात असं येतं की मुलांना काय सांगायचं, ही कर ती कर, का नाही करत, असं असं म्हणजे खेकसून खेकसून. आणि सर्वसाधारण काय होतं म्हणजे ज्यावेळेस खेकसलं नाही ती मुलं नाहीत करत, तर त्यांना थोडं समजून सांगता यायला पाहिजे पालकांना. आणि काय दुसरी गोष्ट अशी की तो तसं वातावरण निर्मिती झाल्याशिवाय आपल्या पाल्याला घडवणं फारच मुश्किल आहे. तर काय झालं की मी हा माहीला मी सांगितलं की बऱ्याच वेळा ह्याच्या आधी मी सांगितलं की तू दीपकडून पियानो शिक, कारण ह्याला आवड आहे, दीपला आवड आहे पियानो शिकायची, मात्र ह्याला ती नाही, ह्याला अजून कळणं झालंय. तर मला असं वाटायचं, कारण मला दोन्ही बी महत्वाचे आहेत, ही बी घडलं पाहिजे आणि ही बी घडलं पाहिजे. तर ह्याला आवड आहे आणि ह्याला काही येणं झालंय. मग मी काय, मला असं वाटलं ह्याच्यामुळं तो बिघडतोय, म्हणजे असं मन, आपलं मन येतं की आपल्या मनात काय येणार की ह्याच्यामुळं हा बिघडतोय. मात्र दुसरं मन असं म्हणतो होतं, बिघडलं तर मी असं म्हणू शकत नाही तुझं तुझं जातीकडून काय करा तिकडे तिकडे असं म्हणू शकत नाही, कारण हा पण घडला पाहिजे, ही बी माझ्या मनात आहे. मग मग मी जर आता विचार केला की आपला करावं काय लागेल, तर परत माझ्या लक्षात असं आलं की ह्या बाळाला बी त्या क्षेत्रात घालणं गरजेचं आहे किंवा त्याला ती आवड निर्माण करणं गरजेचं आहे. ह्याला आवड निर्माण झाली की तो बी करणार आणि त्याला आवड निर्माण झाली की ही बी करणार. पण ह्याला सांगितल्यानंतर तो डायरेक्ट त्याचं काय उत्तर होतं माहिती आहे का, म्हणजे बऱ्याच वेळा सांगितलं शिक की दीपकडून, कारण दीपला येतं पण ह्याला काही येत नाही. तर तू काय मला म्हणलास की बाबा तू काय म्हणलास?
मला नाही. मला येत नाही.
हां, तर त्याचं उत्तर काय होतं, मला येत नाही. आणि तो फार जिद्दी आहे, त्याला जर समजून सांगितलं तरच तो ऐकणार, अन्यथा ऐकणार नाही. तर त्याला काय म्हणलं लगेच की चल मग, चल मुला तुला मी शिकवतो. इथं बसलो, दीपला विचारलं पहिल्यांदा, आम्ही तिघं जण बसलो, दीपला विचारलं मला काय सारेगमा पदनिसा येतंय का? नाही. बरोबर? तुला मी विचारलं का नाही की मला सारेगमा पदनिसा येतं का? नाही येत. मग त्याला मी हे पण विचारलं बरं का की ती मला कधी येईल, तर तो मला शिकल्यावर. पण आधी त्याला कळत नव्हतं शिकल्यावर ही गोष्ट, पण त्याला जेव्हा मी ती जरा त्याच्या मनात घातलं तेव्हा मला सांगतोय शिकल्यावर. मग त्याला म्हणलं चल मग आपण शिकायचं. पहिल्यांदा दीपला म्हणलं मी की बाबा सांग मला कसं काय काय करायचं. मग मी पहिल्यांदा ही बोट ठेवलं, ही बोट ठेवलं, ही बोट ठेवलं. त्याच्यानंतर दीप म्हणला ही बोट घ्या, त्याच्यानंतर ही बोट, ही बोट, ही बोट, ही बोट, आणि त्याच्यानंतर ही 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 ही, त्याच्यानंतर हिथलं बोट, हिथलं बोट आणि हिथलं बोट. मला त्यानं आधी सांगितलं. मग त्याच्यानंतर मी ह्याला सांगितलं. ॲक्च्युली हे जी बोट आहेत ना सगळी अशी होत होती सुरुवातीला, कशी अशी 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 सगळे दाबत दाबत होतं नाही सगळंच. मात्र आता थोड्या कालावधीवर मी त्याला तोंडी सांगून बऱ्याच दिवस झालं, मात्र तो करत नव्हता किंवा त्याच्या असं माइंडमध्ये जात नव्हतं, ध्यानात बसत नव्हतं. दुसरी गोष्ट मी दीपला बी सांगू शकत नाही की तू शिकव, कारण तो बी इतका मॅच्युअर नाही की तो शिकवेल की नक्की त्याचं माइंड कसं काम करेल. त्यासाठी मला ह्याच्यावर बी काम केलं पाहिजे थोडंसं, म्हणजे पालक म्हणून, वडील म्हणून. तेव्हा हा पण ह्याला शिकवणार, ते शिकवायचं कसं असतं. त्याच्यामुळे मला एक कळलं की आपल्या पालकांच्या जबाबदाऱ्या आहेत ना, त्या फार खोलवर आहेत. म्हणजे विचार करणं गरजेचं आहे की मुलं कशी घडवायची आणि ते वातावरण निर्मिती बी करणं गरजेचं आहे. जोपर्यंत वातावरण ते निर्मिती होत नाही तोपर्यंत आपली मुलं घडणं फार मुश्किल आहे. नुसतं आपल्याला सगळं काम आहे, धंदा आहे, नोकरी, सर्व्हिस वगैरे सर्वांचं प्रत्येकाचं आहे, पण त्यातून थोडासा वेळ काढणं गरजेचं आहे. नुसतंच आपण म्हणायचं मुलं घडली पाहिजे, ते मोठे झाले ते पाहिजे, ते मात्र आपल्या पालकांचं किंवा आई वडिलांचं बी थोडंसं त्यांचं इमोशन जाणून घेणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्यासाठी जर काम आपण केलं तर नक्कीच मुलंही घडतात, रिस्पेक्ट देतात. तर वेळोवेळी ती आपल्याला करता यायला पाहिजे. तर मग बरं ऐक, आता आता मी ह्याचं ही घेतो बरं का, जरा थोडीशी मुलाखत, थोडी छोटीशी. तुला मी विचारायच्या आधी येत होतं का? आता येतंय का? मग तू किती भीती घेतली होतीस, येतच नाही म्हणून तू करतच नव्हता. मग तू आता इथून पुढे तू म्हणणार का असं की मला येत नाही? तोंडानं बोलायचं, तोंडानं, नुसतं ई ई करू नका. नाही, आता तू काय म्हणणार?
हो.
हो. काय करणार? शिकतो म्हणणार का नाही म्हणणार?
शिकतो.
म्हणणार ना आता? काय म्हणणार तू?
शिकतो.
बर, नक्की का? तर तुझ्या बी लक्षात आलं का? कधी काय म्हणायचं, मला येत नाही म्हणायचं नाही, तर मी शिकतो असं म्हणायचं. समजा एखादी आवड आहे, करिअर आहे, काय आहे, तर डायरेक्ट मला म्हणायचं नाही तर ये ही मला शिकायचे आहे. म्हणजे तू काय म्हणलं पाहिजे त्याला की तू मला शिकव, त्याला म्हणलं पाहिजे. कळलं? तर ही बी एक कला आहे की मी ह्याला सांगितलं की तू त्याला म्हणायचं मला शिकवायचं, आणि त्याला मी काय सांगितलं, तो शिकत नसला तर मला सांगायचं. म्हणजे नेमकं ते कॉर्डिनेट दोन्हीकडनं बी झालं की नाही एकदा, की मग मुलांना शिकायला काय अडचण नाही. तर नक्कीच आपण मुलं बी घडवू शकतो. मुलांच्याकडून आपण भरभरून आपण जीवन कशासाठी जगतो तर आपल्याला आनंदी जीवन मिळावं म्हणून सर्व काही धडपड असते. आणि मगच खरं आपण जर असं जर काही काय म्हणायचं मार्ग स्वीकारले काय वेगवेगळे, तर थोडंसं आपल्याला बी समाधान वाटेल, आनंद मिळेल, मुलांना हे आनंद मिळेल. बरं, तुला यायला लागलं आता कसं वाटतंय तुला?
चांगलं.
हां, तर ह्याला बी जरा चांगलं वाटतंय आल्या कारण त्याला बी बरं वाटतंय जरा माहोल क्रिएट क्रिएट झाल्याबद्दल. तर मित्रांनो, तो जो आत्ता 15 ते 20 मिनिटात काय थोडाफार शिकला, 15 ते 20 मिनिटात, आणि त्याचा त्याला आनंद आहे. तर तो जरा कसा काय वाजवतोय जरा आपण बघूया. थोडासा चुकण्याचे चान्सेस आहेत, कारण आत्ताशी आत्ता पहिल्यांदाच प्रॅक्टिस केलं, मात्र त्याने छान केलं. जरा बघू माही. हां हां, राईट. हां, तुझ्या बघ आता. हां, तू सारे गम पदनी समज जरा. हां, बरं बरं. हां.
हा, आता सारेगम पदनिसा. हा, चला आता सारेगम पदनिसा म्हणू. सा, हा, सा रे ग म प ध नि सा. सा रे, हा.
ध प म. चुकलं जरा.
चुकू दे. हा हा, पुढं पुढं.
हे इथं. ग रे
सा. अजून एकदा, अजून एकदा.
सा.
रे ग म प ध नि सा. टाळ्या टाळ्या, चला. हा, बरं, हा, होऊ दे, होऊ दे पूर्ण.
म ग रे
सा. टाळ्या टाळ्या. आपणच आपल्याला टाळ्या वाजवायच्या, कारण काही गोष्टी आल्यानंतर जल्लोष तर झाला पाहिजे, आनंद तर केला पाहिजे. अरे तू तू टाळ्या वाजव की, तू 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 वाजवलंस म्हणून आनंद. उहू, उहू. चला, धन्यवाद, धन्यवाद.